माय वा अक्का, अशा काय बट्ट्यात बेन तुम्ही? हा, कुसलाई से गत?
काय करस बिन बबिता? चांगलाले चांगला भेटस नाही, त्यांना नेता फिटस नाही म्हणे. मन काय खोटी का बेन? हा? आवा, वो विराणी मत म्हणे, दोन नंबरनी वहू लढाई कराले. हा. म्हणे तुम्ही काय कर, काय कर, काय कर सांगी राही ती बरं ती माले. म्हणता आती ये काय कर, काय कर ते सांगस मी तुले.
माय ओ, का बा अक्का? काय वेगी आको तिले? बडा मजा मा शे, हातमा मुठमा तडी बी. काय बरं सासू सासरा हिशेब लेवात नाही, काय लेवात नाही, काय वैरा बिन तिले?
दखना तू, येऊ ते दे. हा, बड्डे से बलावसू ना मी. हा, मग का ब? सांगसू ना मी तिले. येऊ ते दे तू फक्त, मी बी काय कमी नाही शे बहीण. दखना तू. हा, काय म्हणा, आंडोरे एक जब्बर नाही, काय नाही. दखना तुला पुंगडा काय शेतस नाही शेतस. तिनं म्हणणं आहे, गावकडे चला रावाले, गावकडे चला रावाले, इले बाग दिखाव बिनाटे. गावकडे कशा खोया कशी कशी कामे करतीस बाबा. तिसलं लाई लाई काम करानं शे बस, काय शे दुसरं?
नाही मम्मीजी, ई लागूत बरं आमेन. हा, मग तुमले काय वाटी की? हा? येवानी अशी इसू म्हणतो मी म्हणा घर आहे, दार आहे. मग मला घर दार लगेच दिलं तर तुमना आंडोरीतला पैसा कमायस का?
नाही, मी काय सांगी राहिनो तुले? आता दख, ये ना मग तुला कोण नाही म्हणत राहिनो. हा, मालक सांगे बी दे तू का बाई येले तू आडे अशी. हा, तू नाही मी नाही पत्तर आज खुशी दिसू आते. गणे घे तुला कौतुक. गण मला गाणी गाणी पी राहिनी तू.
नाही ना मग, मी बी येले नाडे हिस्सा वाटा मांगाले. हा, हा, दोन आंडोरे तुमले दोन्ही हिस्सा वाटा पुरा कर द्या. मग म्हणे निंगी जासू मी घर. पुन्हा मा निंगी जासू मी. मग तुमले काही स्थान द्यायला आणि बरं मी.
जक माराले येऊ मी. हा? जक माराले देऊ हिस्सा वाटा. आम्ही जित्ता शेत लोक निस्ताने वाटा नाही. हा? पोटे बरी बरी खावा. का कशा बी खावा आणि कशा बी रावा. मी काही सांगाव नाही. मी लेखत नाही हिशोब. तुम्ही तरी मजा मारा, कपडा घाला, जिसा पॅन्टा घाला, फिरायला जावा, आव देश तो देश. तुमले सासू सासराने पट्टा बैतस तुमना वाला. हा? की बरं सासू सासराले लई जाऊत. हा? फिरा इराले. मग आमना का डोळ्याला फुटे झालेत का? गणे घर ना उवांडर साधा फिरातच नाही माय बापले. ते बी तशाच आहे घ्या. हा? बीबी का गुलाम? हा? आय कोणती रीत शे बिनाशी? माय वो. ती एक दोन्ही आको काबऱ्या कुस्ता. तू दीट, ती काबऱ्या कुस्ता.
खरंच शे ना बिन चंपा, तुला पटणं का बरं? आका बिचारीले तू अशी हैराण हैराण करी राहिना तुम्ही दोन्ही वोवा. नाही तुम्ही दिवाळी आकाजीले येवा, सण सुरुवात येवा, आका बट पटना घाललेस. हो माय, आतीना पोरीस नाही आवडस हुई. हो माय, आतीना पोरीस नाही आवडस हुई. हो माय, आतीना पोरीस नाही आवडस हुई. पण तुम्ही ते जास्तच करतेस ना हो माय. त्या आकाना बी जीव शे का जीवडा शे बी? आ? कान जाणदारा तुमलेच पटू जाणे. मग माय हो, आम्ही बी होतोच बिन बाबा. पण अशा नाही बरं बिन, आमना सासू समोर अशी ताप चाले नाही बोलानी.
आणि तुम्ही ते उसई उसई खोया खुशी खुशी झगडाले येतीस. माय वा, ते दका बे म्हणी तुना चलिंदर. दका बबिता वहिनी, तुम्ही ना आमना मा पडान नाही बरं. हा, तुमना वारे तुमले बी काही बोलायचं येत मला नाही पटराय ना तुमना आलाई. मग काय कमाल करतीस तुम्ही? दुसराना घरमा का बा तुम्ही भाग लेतीस? आपलं दका ना, मग पहिले आपलं दको, मग जगदुनियाला दकाडो.
तू मन जोगे काय बन बन करू नको चंपा. तुले ना शिदी भलाईमा सांगी देस. हा, मी ना गण डोयार कातड लेस, गण डोयार कातड लेस, पण जाऊ दे तथ. हा, तुना अण्णा जोगे चाल. अण्णाला सांगतो बट मला काहीच नको सांगू तू आते. हा, गण वेगे कौतुक तुना वालं. मला नाही आवडी राहणार तुना वागणूक आते.
चला ना मग मी कोणले घाबरस. हा, अण्णाले बी सांग दिस मी, अण्णाले बी गण वेगे कौतुक आती.
नाही, दकिल्या बरं तुमने बोल सांग दे शिदी भलाईमा. म्हणजे तुम्ही डोकाला बसा टेल होती तिले. हा, ती दका झगडाले ले इसा वाटा मागे राहीनी. काय करणार सांगी द्या ना मन. हा, मी ती इस्सा अजिबात देवा नाही. हा, वरना देव का खाली लागे ना. मी जिवत असताना इस्सा नाही, वाटा नाही, काहीच नाही. हा.
का बबीन, काय वेगे तुले आको? हा, तुले काय आमना त्रास नको, काय नको, का बा तू आडे जगवर कुट्टापणा कराली राहिनी? जगदुनियाले आसू कराले.
का ना अण्णा, मी ते सारा तू म्हणतो बी. हा, तुमना शिना कथा लई जावा ते बिचारा. मग पुढे चांगलं शाडे वाय वागडं करतस त्या. तुमले गादडे हात धुईस खाणं शे ना. नाही अण्णा, जाऊ द्या, जनताना कर द्या बिनकामनं, किस्साच खतम होई जाई. मग जनताना वडा लागना का एक दावना ताण नाही राहा तुमले बी. हा, मग तुमले बी जास्त करायला काम नाही राहा ना, मग वाय वागड मग आमना आमना कर्याच करसू मग.
तू आता दक पहिले.
काय अक्का मम्मी, मग जे ते सांग राहणार, मी काय खोटं नाही बोलानो बरं. हा, तुमले उजी जपून लागा सामना वालं ववासनं. तुम्ही कधी ववास ववा म्हणायत नाही. मग काय सांगत तुम्ही? आडे येतच नाही, जातीच नाही. मग तुम्ही आखोला म्हणते बोलावतीस. मग तुमले काय? मग तुम्ही नुसतं तुमना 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 आवडस तुमले. दका सासूबाई, मला काहीच माहिती नाही, मला म्हणा हिस्सा दी द्या, तुम्ही राहू द्या का लई जावा. हा, मला शे ना ते नवीन पैरानं शे त्या मा. तुम्ही ना तुमना तुमना नका लई फिरत जा जा गड्या सोनी. दका बहीण सोनी, मला काय पटस नाही असे तुमना चावायना बरं. हा, जाऊ द्या, ते सोडी द्या बट. हा, आणि मला ना काल म्हणा हिस्सा पाहिजे होती, मला जावा आवाज नाही हिस्सा वाटा लेवायचे, तुम्ही काय कामाला लेतेस नाही अक्का ते. गण मन डोळ्या कातडं लेवाय गे बीन. हा, ते कर रे गे. नाही जी माय अक्का, चांगली जब्बर खोटा होशे बिन तुमने वाले ते मग. बेकारच काम आहे म्हणतं वहू ना.
नाही हो बीन, मी ते वाटा नाहीच पाडू द्या बबीता, तू काही का म्हणत नाही. हा, गण नाही घ्या ते कौतुक. काही कौतुक चालाव नाही दादा. मग माणूस शे ना इथलं आई वसा बिन काय करस तू? आज आपला आते आते वाटा पडी राहणार, ते कता वाटा पाडीस आपलं महात्मा काय करलो दादा. मग असे कुठे बाई नका.
अक्का लढाया वापेक्षा बिन मोठा को अक्का, असं ताण नाही लेव. मग ताण नाही लेव जास्त.
हा बाई, मोके कर दे म्हणतो हिसका मारी. ती ना सोडावणे म्हणतं, ती पुरी बाला तरवालीस येले बरं. जाऊ दे बाई, जाऊ दे, हिसका मारी करू नको. मोके करतीस ना वालं. आपला आलं परतनभर जमीन काढले, त्यासले 2-2 बिघा दी दे. ताण नको लिहू. आपण नाची कुदी खात जसूस बटाई सटाई दिसनी. हा, का ताण लेवा नाही आते. परनाई गे, हिरनाई गे, आयत दिरांचं जाव दूर. अजून बी त्याचं आयत. त्यासले खूप राय ना. मग कसाले तू बी मग डोका मार करस? हा? आता काय जाणार ते जाणार, नाही बी जाणार, वावर माशी कर लेवाना आते. मग ताण नाही लेवाना.
चला बिन अक्का, मी जासा मग. हा, ताण नका ल्या माते, हा. जेवण बिवण करली जाजी माय.
तुमले मी सांगवत, अहो, आगीना पोया नाही लया ना अशी. पण लई जुनात मना घरमा हिसका घालाले न दाती घालाले. हा, मना घर फुट्ट दिलंय ते. हा, अहो, आगीना पोया लई उनात तुम्ही, तर मना घरना सत्यानाश वेराना, इदा साज वेरायना. मग दोन दिन चांगले राहिने नाही, आते लागे ते हिस्सा वाटा मांगाले. मग?
जाऊ दे बाई, जाऊ दे, आता पोरी भेटतीस नाही, ताण नको लिहू तू. तिसना तिसना संसार का करेत ना. हा, दकस नाही आते, बांधले बांधले फिरतस, भाकरी बांधी बांधी तरी पोरी भेटतीस नाही. आपलं चांगला मा चांगलं वई गे म्हणतो. हा, दोन्ही पोरी मस्त धूमधाम मा परनाय ग्यात.
काय माहित धूम नि धाम, गरीबनी करे परवडस झोपडी मानी. पण नाही ना, मेलवाले राणी गते ना, राणी मा रावान दकस ती. घरना कामेसन जबून लागस. पण नाही ना, जरासं मान मर्यादा रा, तुम्ही बी डोका बसा ठेरेन काय, पहिला पैन सूट देत ग्यात. आता भोगता कर्मना भोग. आम्ही काहीच बोलाव नाही आती, हा. वर खाले गोदड टाकी डोकी झोपी रास मी आती डोकं बांधीस मी. तुम्ही सासरा हो, वाटा पाडा का काही करा.
वाटा पाड दिसू मी, ताण नको लिहू तू. हा. काय करी ती आपले डिझाईन कधीन कायले. आणि आपला पैसे त्यासलं ना, आपण कुठे संग लय जावा सातडावर. दखा मंडळी, संसार, संसार, संसार करो आपण. अशा हिसका मारी घुसत संसार मा. हा, कूस लाग जास माणूस. याले वचडी, त्याले वचडी, त्याले वचडी, त्याले वचडी करी करीसनी. म्हणून आमना संसारले दखी ल्या आणि लाईक, कमेंट, शेअर करी द्या. हा, आणि सबस्क्राईब बी करी द्या. तोपर्यंत.